शुभ सकाळ. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. मस्तपैकी सगळ्या गुलाबाला कळ्या फुललेल्या आहेत. इथं आलेलं आहेच गुलाब. इकडं कळी, इथं पण छान फुललेलं आहे. इथं फुलं लागलेलं आहे मस्त. इथं कळी म्हणजे पूर्ण नवीन फांदीला सगळ्या गुलाब आलेले आहेत. तर जरा पाणी घालायचं आहे, कारण का ऊन असतं, सकाळपासूनच ऊन सुरू ते पूर्ण दिवसभर असं तिकडं जातं सूर्य, इथं तिथं सूर्यास्त होतं पूर्ण. मग दिवसभर कुंड्यांना ऊन असतं आमच्या इथं. तर वा मस्तच उमलायला लागले. शाली धुतल्या ते कसं. चला, मस्तपैकी आज देवीची पूजा. आज तिसरी माळ आहे, नैवेद्य दूध आहे मस्तपैकी. आज माळ ते घातलेली आहे, मोगऱ्याची घातलेली आहे. काल पानांची घातली होती, परवा फुलांची घातलेली. अशी आहे पूजा मस्तपैकी. इकडं लाडू पण आणले होते विकत. लाडू हे जरा हवेला ठेवलेत. पॅकिंगच कशाला म्हटलं, दुकानात पण किती दिवस पॅक असणार ना. असं आहे आज मस्तपैकी पूजा म्हणलेली. आणि माझं चाललेलं आहे तर चहा प्यायचं. आरती झाली आताच, चहा प्यायचं. मस्त चहा पिणार आहे, ब्लॅक टी छानपैकी. मी आज घरच्यांना करणार आहे पावभाजी. हे सगळं असं उकडून घेतलेलं आहे मी, बटाटा, टोमॅटो आणि कोबी. थोडासा कोबी घेतला आहे. हे तीन शिजवून घेतलेलं आहे कुकरला 3-4 शिट्ट्या करून. आणि नंतर हे कांदा, टोमॅटो आणि ढोबळी मिरची छान तेलात भाजून मग बारीक करणार आहे मिक्सरवर हे तीन. आणि मग नंतर फोडणी द्यायची. अशी करायची मस्त म्हणजे साधी सिंपल बटाट्याची ते पावभाजी छानपैकी. पाव पण आणले आणून ठेवलेले आहेत. वाव, छान फ्रेश दिसतंय. सूर्य येते ना दरवाजा इकडं किचनचा. चला चला या चहा प्यायला सगळेजण मस्तपैकी.